श्री स्वामी समर्थ. सणवार व्रतवैकल्यांच्या शृंखलेमध्ये वैशाख मासातलं प्रथम प्रासादिक व्रत, उत्सव आणि सण येतो तो अक्षय तृतीयेचा. कृतयुगाचा प्रारंभ याच युगतिथीला झालेला होता. त्यामुळे या तिथीच्या प्रारंभाच्या प्रभावानुरूप त्या युगामध्ये व्यक्तीला आयुष्य जास्त प्रमाणात होतं, सेवा उपासना जास्त व्हायच्यात, पुण्यदायक विचार आचार व्हायचेत आणि एकमेकांमध्ये एक वेगळीच बांधिलकी आपल्याला दिसायची. म्हणून त्या कृतयुगासारखी फलश्रुती या युगातही आपल्याला मिळवता यावी या उद्देशाने एक दिवस का होईना आपल्याला या युगाची फलश्रुती मिळत असते याच अक्षय तृतीयेच्या दिवशी. विशेष म्हणजे चैत्र गौरीची सुरुवात आपण चैत्र तृतीयेच्या दिवशी करत असतो आणि त्या व्रताची, ज्याला आपण सौभाग्य दोलोत्सव व्रत म्हणतो, त्याची सांगता ही वैशाख तृतीयेला म्हणजे अक्षय तृतीयेला होते. या दिवशी चैत्र गौरीची सांगता करत असताना नेहमीप्रमाणे दोलवर म्हणजे झोपाळ्यावर गौरी आणि हराची पूजन केल्यानंतर एका सवाष्णीला बोलवून हळदी कुंकू देऊन तिला कैरीचं पन्ह, आंब्याचा रस आणि त्यासोबत यथाशक्ती सौभाग्य अलंकार देऊन सत्कार करायचा असतो. म्हणून या तिथीला चूडादानाला जास्त महत्त्व येतं, म्हणजेच सौभाग्य कंकणदान करावे हा एक महत्त्वाचा विधी या तिथीला असतो. दुसरा आणखी बघायला गेलं तर याच दिवशी बद्रिकाश्रमाचे कवाड उघडले जातात. का म्हणून तर भगवान विष्णूंच्या चोवीस अवतारांपैकी तीन महत्वांच्या अवतारांचं प्राकट्य सुद्धा याच तिथीला झालं होतं. पहिला अवतार भगवान नर आणि नारायण, जे बद्रिकाश्रमाची प्रमुख देवता आहे. दुसरा अवतार भगवान हयग्रीव, की ज्यांनी हयग्रीव असुरांचा वध केला आणि हयग्रीव आणि अगस्त यांच्या संवादातून श्री ललिता सहस्रनामासारखं प्रासादिक स्तोत्र मानव कल्याणासाठी जगाबाहेर आलं. तिसरं भगवान परशुराम, की ज्यांनी एकवीस वेळा क्षत्रिय विहीन ही पृथ्वी केली आणि समवेत या पृथ्वीला खरं दान कसं करतात हे सुद्धा जगासमोर आणून दिलं. कोकणासारखा प्रांत या परशुरामांच्या आशीर्वादाने प्रगतीस आला आणि प्राकट्यास आला. म्हणून या तीन भगवान विष्णूंच्या अवतारांचं प्राकट्याचं महत्वाचं पर्व म्हणजेच हा अक्षय तृतीयेचा दिवस असतो. ज्यावेळेस पांडव वनवास कालामध्ये होते आणि भगवान कृष्णांची त्यांची भेट एका मंदिरात झाली, त्यावेळेस त्यांनी विचारलं की परमेश्वरा, आम्ही तर खूप सारे दानधर्म केलेत, खूप पूजा उपासना आणि होम हवन केलेत, मग त्यांचं पुण्य गेलं कुठं की ज्यामुळे आमच्या पदरी हा वनवास आला? त्यावेळेस भगवान कृष्णांनी सांगितलं, तुम्ही जे जे काही पुण्यकर्म केलेत ते पुण्यकर्म तुम्हाला सुख किंवा दुःख यांच्या फलप्राप्तीमध्येच उपयोगी आलेत.
परंतु मग पांडवांनी जेव्हा विचारलं की एक असं व्रत नाही का, असा एखादा सण नाही का, किंवा असा एखादा दिवस नाही का की ज्या दिवशी आम्ही काही कर्म केलं पुण्यरूपामध्ये तर त्याचं फळ अक्षय राहील, त्यावेळेस भगवान कृष्णांनी सांगितलं अक्षय तृतीया ही युगादी तिथी आहे. या दिवशी तुम्ही तिळाच्या दाना एवढं सुद्धा दान जर जनमानसाच्या कल्याणासाठी केलं तर त्या दानाचं श्रेय हे अक्षय टिकतं. म्हणजेच तुम्ही कितीही त्याचा उपयोग केला तरी ते दान हे लयाला जात नाही. म्हणून या अक्षय तृतीयेच्या दिवशी आपल्याला देवकर्म करायचं जास्तीत जास्त, म्हणजेच देवांचा पूजन, अभिषेक, होम हवन या विधीकडे महत्त्व द्यायचं. दुसरं म्हणजेच ज्यावेळेस या वैशाखाचा मोठ्या प्रमाणामध्ये उद्रेक आपल्याला जाणवतो, चटके बसतात, लाई लाई होते, यावेळेस ज्यावेळेस आपण जीवसृष्टीला जर काही दान करू शकलो, पाणी देऊ शकलो, अन्न पुरवठा करू शकलो तर त्या जीवाच्या आशीर्वादाने विपुल अशा अखंड सौख्याची प्राप्ती आपल्याला होते. म्हणून याच तिथीच्या दिवशी पानपोया उभारल्या जातात. आपल्या प्रत्येकाला पानपोई उभारली जावी एवढं सामर्थ्य परमेश्वराने दिलेलं नसलं तरी घरच्या घरी उदककुंभाचं पूजन आणि उदककुंभाचं दान शिध्यासह करावी अशी आपली पूर्वाचार्याची परंपरा होती. समवेत पंखादान करण्याचाही विधी होता. जो अनवाणी असेल त्याला जोडेदान केले जायचे, ज्याच्या डोक्यावर छत नसेल तिथे छत्रीदान केली जायची. असे अनेक उपाय पूर्वाचार्यांनी सांगितलेले होते. म्हणून या अक्षय तृतीयेच्या दिवशी महत्त्वाचा विधी म्हणजे काय, तर सकाळी लवकर उठल्यानंतर आपल्या आई-वडिलांचं पूजन, त्यांचं स्मरण, पती पत्नींनी एकमेकांबद्दल आदराची भावना ठेवणं, समवेत आपल्या देवघरातल्या देवांना विधियुक्त शास्त्रोक्त स्तोत्र मंत्रांनी अभिषेक करणं, आपल्या आराध्य देवतेच्या नावाने काहीतरी हवन करणं, म्हणजे गायींच्या गौऱ्यांमध्ये अग्नी प्रज्वलित करून तिळाच्या किंवा तुपाच्या साहाय्याने स्वामी महाराजांचा मंत्र, गायत्री मंत्र, नवार्णव मंत्र, महामृत्युंजय मंत्र किंवा ज्या काही देवता आपल्या इष्ट असतील त्यांच्या स्तोत्र मंत्रांचं हवन करणं हे यातलं महत्त्वाचं कर्म येतं. आपण प्रस्तुत ज्या विधीची पूर्वतयारी बघत आहात ही पूर्वतयारी आणि हा विधी साधारणतः माध्यान्हाच्या वेळेस म्हणजेच जेव्हा सूर्य आपल्या डोक्यावर येतो त्यावेळेस करायचा असतो. पितृकर्म हे नेहमी माध्यान्ह काळात केलं जातं. माध्यान्ह काळ म्हणजे ज्यावेळेस सूर्य आपल्या मस्तकावर येतो त्यावेळेमध्ये. साधारणतः बहुतेक ठिकाणी ज्यावेळेस आपल्याला कोणतंही श्राद्ध करायचं असतं, श्राद्ध म्हणजे कोणतं, वर्ष श्राद्धानंतर जे पुढचे श्राद्धविधी होतात जे तिथीला केले जातात, पर्वावर केले जातात किंवा काम्य श्राद्ध असतात, हे माध्यान्हाला करण्याचा प्रघात आहे. म्हणजे साधारणतः आपल्या बोलीभाषेमध्ये सकाळी दहा ते दोन हा कालावधी महत्त्वाचा मानला जातो. म्हणून केव्हाही आपल्या घरी कोणतंही श्राद्ध असलं हे माध्यान्हात करावं, जेणेकरून पितृलोकामध्ये त्यावेळेत पितर हजर असतात जेवणासाठी. जसं आपल्या नाश्त्याची आणि पहिल्या जेवणाची वेळ ही साधारणतः नऊ ते दहा असते, तसाच पितृलोकामध्ये पितरांच्या प्रथम भोजनाची वेळ जी येते ती माध्यान्हावर सूर्य कर असताना माध्यान्ह काळामध्ये. म्हणून मग समजून घेऊया आता आपल्याला नेमकं मांडणी आणि पूजा साहित्य काय लागणार. अक्षय तृतीयेच्या पूजनामध्ये विशेष मांडणी प्रकार काय असतो, काय साहित्य लागतं ते आपण समजून घेऊया. सर्वात प्रथम घरात एका स्वच्छ जागी खाली रांगोळी काढून त्यावर पाट किंवा चौरंग ठेवावा. त्यावर पांढऱ्या किंवा तत्सदृश रंगाचा कापड अंथरावा. एक पत्रावळी घ्यावी, ज्यांना पानांची पत्रावळी मिळेल ती योग्य किंवा मग आपल्या परिसरात जी असेल ती घ्यावी. गव्हाची मोठ्या प्रमाणातली रास टाकावी. त्या राशीवर कोरा घट पाणी भरून आणि कंठाला यज्ञकंकण लावून ठेवावा. त्याच्या बाजूला सोबत साहित्य काय काय लागणार ते समजून घेऊ. या घटावर ठेवण्यासाठी एक छोटा घट असेल, त्या छोट्या घटाला सुद्धा आपल्याला अशा प्रकारचं यज्ञकंकण हे विषम संख्येमध्ये गुंडाळायचं आहे. म्हणजे एक, तीन, पाच, सात किंवा नऊ या प्रमाणामध्ये असे व्यवस्थितरित्या यज्ञकंकण गुंडाळून घेतल्यानंतर हा कलश सुद्धा आपला रेडी होतो. पूजा साहित्यामध्ये काय लागणार, आपण पितृतर्पण विशेष करणार, म्हणून त्यासाठी एक ताम्हण, पळी, पेला, एक कलश मोठा पाण्याने भरलेला. पूजाच्या उपचारांमध्ये अष्टगंध, अक्षता, हळदी, कुंकू, तांदूळ वेगळे, पांढरे तीळ, काळे तीळ, दोन सुपाऱ्या, दोन सुटे नाणे, धूप, निरांजन, सोबत माचीस. या बाजूने या अक्षय तृतीयेला विशेष फल म्हणून आंब्याचं पूजन होतं, म्हणून आंबे, आपल्या परिसरात जे काही उपलब्ध होतील ती फुलं, तुळशीपत्र, बेलपत्र, पुरणाचा नैवेद्य आंब्याच्या रसासह तो एक इथे लागेल. आपल्याला पितरांच्या विशेष हवनासाठी जे साहित्य लागेल त्यात गाईच्या गौऱ्या, हा एक चिमटा, कारण केव्हाही आपण हवन जेव्हा करतो, हवन करत असताना एखादी गोष्ट त्या लाकडांना किंवा गौऱ्यांना नीट करण्यासाठी आपण पळी त्यामध्ये घालतो, परंतु ती देवांच्या हवनाची पळी असल्या कारणाने अशा पद्धतीने मिक्स न करता एक चिमटा घेऊन त्याने व्यवस्थितरित्या आपल्याला सावरासारव करता येते, म्हणून त्यासाठी चिमटा घेतलेला आहे. हवन पात्र, पितरांच्या तर्पणासाठी आणि हात पुसायला लागणारा एक रुमाल, नित्यसेवा ग्रंथ, आंब्याची डहाळं, आसन आणि पूजेला बसणारे यजमान. या व्हिडिओप्रमाणे आपण मांडणी आणि पूजा साहित्य हे तयार करून ठेवावं.